हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुळदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग आहे आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होते. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थित होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प असून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे मित्रांनो. मित्रांनो, आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची षष्ठी तिथी आहे. सकाळी दहा वाजून तेरा मिनिटानंतर सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो अश्विनी नक्षत्र आहे. सकाळी नऊ वाजून सव्वीस मिनिटानंतर भरणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुक्ल योग आहे. सायंकाळी पाच वाजून बावीस मिनिटानंतर ब्रह्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सकाळी दहा वाजून तेरा मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि रात्री नऊ वाजून एकोणतीस मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो, आता प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी सात वाजून आठ मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या वरील पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेचा संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाणे शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे शुक्ल पक्षे गुरुवार वासरे अश्विनी नक्षत्रे शुक्ल योगे तैतिल करणे षष्टी शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न मिकडप्पा मम पात दुरित शिवदारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. आता आपण उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, हा संकल्प आपण आज सकाळी नऊ वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत अंमलात आणू शकता. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया वरील पंचांगाचा आधार आपण घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. आणि त्या संकल्प संकल्पामध्ये आपण जे काही धार्मिक विधिवत सेवा करणार आहात तिचा उल्लेख करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली सेवा संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. मित्रांनो, आता आपण या पंचांगामध्ये मुहूर्त विभाग पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत मित्रांनो. साखरपुडा मुहूर्त यासाठी आहे दिनांक अठरा, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन, सहा आणि सात. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहेत मित्रांनो दिनांक अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, सत्तावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक अठरा, एकोणावीस, एकवीस, सव्वीस, सत्तावीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन आणि सात. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक पंधरा, एकोणावीस, एकवीस, बावीस, अठ्ठावीस, एकोणतीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहेत मित्रांनो दिनांक एकोणावीस, एकवीस, बावीस, सव्वीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन आणि सात. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. यात उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक एकोणावीस, वीस, सव्वीस, सत्तावीस, एकोणतीस. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सतरा, अठरा, चोवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन, चार आणि सहा. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस, एकवीस, बावीस, सव्वीस, एकोणतीस मार्च दिनांक सात. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा, सोळा, चोवीस मार्च दिनांक सहा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक एकोणावीस, एकवीस, बावीस, सव्वीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन. पण एक लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला केवळ भगवान विष्णू किंवा त्यांच्या अवतारांना सोडूनच इतर देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करता येईल मित्रांनो. तीही आपण पंडिताच्या माध्यमातून देवकाळामध्ये आपल्या घरी किंवा मंदिरामध्ये करायची आहे मित्रांनो, हेही लक्षात घ्या. मित्रांनो, आता जे आपणास मुहूर्त सांगितलेले आहेत त्या त्यांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपा ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्म कुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका. मित्रांनो, पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो सकाळी नऊ वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत घबाड योग आहे. या योगामध्ये आपण जी का कामे कराल ती सहसा यश देणारी असणार आहे. मित्रांनो, सकाळी दहा वाजून तेरा मिनिटांपर्यंत दग्ध योग आहे. मित्रांनो, या काळामध्ये किंवा या वेळेपर्यंत जे काही बालके जन्मा घेतील मित्रांनो, त्यांची बाराव्या दिवशी आपल्याला शांती करायची, पंडितामार्फत आपल्या राहत्या घरी विधिवत करायची आहे मित्रांनो. कारण हा योग परत पुढील पंचांगामध्ये दिला जात नाही, जुन्या पंचांगात दिला जात नाही, याच चालू पंचांगामध्ये असतो. तेव्हा आपले दुर्लक्ष होतं या योगाकडे. म्हणून हा या शुभ मुहूर्तावर हा शांती कर्माचा जो योग आहे तो करायचा असतो मित्रांनो. सप्तमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. आपल्या घरातील कोणी पूर्वज जर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील या तिथीवर, तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म विधिवत पंडितामार्फत अपराह्नकाळी आपल्या निवासस्थानी करायचे किंवा तीर्थक्षेत्री करायचे आहे मित्रांनो. तेव्हाच आपली सेवा जी आहे ती पितरांपर्यंत आपल्या पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपण नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करू इच्छित असाल तर अवश्य करू शकता, पण पुढे भविष्यात जाऊन ते बंद पडू नये याचीही आपल्याला काळजी घ्यायची आहे, अन्यथा आपणास दोष लागण्याची शक्यता राहते. राहुकाळ मित्रांनो दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये जर आपली महत्वाची जी कामे ती जर रखडत असतील, त्यात यश प्राप्त होत नसेल तर कृपा करून इतर वेळेमध्ये ही कामे करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच आपल्याला त्यात यश मिळण्याची शक्यता राहील. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे आहे ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास लवकर प्राप्त होते, आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता कविता आपण असं लक्षात ठेवा मित्रांनो. शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथेच संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.